नमस्कार मित्रांनो, मी आहे SANJIV आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी आणि माझी कविता, सहजच सुचलेली, मनात असलेली. मित्रांनो, शब्दांमध्ये खरंच खूप ताकद असते. शब्द जसे आधार देतात तसेच कधीकधी या शब्दांची धार जवळचे नातेही तोडून टाकते. यावेळी काही शब्द बोलावेसे वाटतात, पण त्यांना वाट मिळत नाही. ते मुखावाटे बाहेर पडतच नाही. निष्ठुर शब्द. कविता आवडली तर नक्की like करा, चॅनेलला subscribe करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत share सुद्धा करा. शब्द साधेच असतात, बदलत असतात संदर्भ, हवे तसे जोडले जातात, नवेच अर्थ काढले जातात. शब्द साधेच असतात, बदलत असतात संदर्भ, हवे तसे जोडले जातात, नवेच अर्थ काढले जातात. कधी रागातून निघतात शब्द, बिथरलेले असतात शब्द, जिभेवरून घसरून जातात, नात्यात सल सोडून जातात. कधी रागातून निघतात शब्द, बिथरलेले असतात शब्द, जिभेवरून घसरून जातात, नात्यात सल सोडून जातात. तोंडातून रागाने निघालेले शब्द जणू धनुष्यातून निघालेले तीर, हृदय भेदून पार जातात, न भरणाऱ्या जखमा देतात. तोंडातून रागाने निघालेले शब्द जणू धनुष्यातून निघालेले तीर, हृदय भेदून पार जातात, न भरणाऱ्या जखमा देतात. शब्दांचे वार नवी धार घेऊन तसेच पुन्हा येतात परतून. ओळखीचे शब्द संपून जातात, नातीही ओळख विसरून जातात. शब्दांचे वार नवी धार घेऊन तसेच पुन्हा येतात परतून. ओळखीचे शब्द संपून जातात, नातीही ओळख विसरून जातात. कसे असतात ना काही शब्द, लपलेले असतात अहंकारामागे, गळ्याशीच घुटमळत राहतात, तिथेच मनाला जाळत राहतात. कसे असतात ना काही शब्द, लपलेले असतात अहंकारामागे, गळ्याशीच घुटमळत राहतात, तिथेच मनाला जाळत राहतात. गळ्याशीच घुटमळत राहतात, तिथेच मनाला जाळत राहतात. मित्रांनो, तुम्ही कधी या निष्ठुर शब्दांचा अनुभव घेतला आहे का? कॉमेंट करून नक्की सांगा. कवितेला like करायला, चॅनलला subscribe करायला आणि मित्रांसोबत share करायला विसरू नका. अशाच आणखी काही कवितांसाठी चॅनलला पुन्हा नक्की भेट द्या. धन्यवाद.